और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पावसाळ्यात बंद ठेवण्यात आलेली नेरळ ते माथेरान दरम्यान धावणारी ऐतिहासिक मिनी ट्रेन आजपासून पुन्हा सुरू झाली आहे. इंग्रजांच्या काळापासून सुरू असलेली ही वारसा हक्काची ट्रेन दरवर्षी पावसाळ्यादरम्यान सुरक्षिततेच्या कारणास्तव बंद ठेवली जाते. मात्र आजपासून पुन्हा एकदा या निसर्गरम्य मार्गावर ही ट्रेन धावू लागल्यानं पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. नेरळ ते माथेरान या मार्गावरचा प्रवास हा निसर्गाच्या कुशीतून जाणारा सुंदर अनुभव आहे. घनदाट जंगल, डोंगरदऱ्या आणि धुक्याने नटलेला मार्ग या प्रवासाचं वैशिष्ट्य आहे. ट्रेन सुरू झाल्यानं शनिवार रविवारी माथेरानकडे पर्यटकांची गर्दी वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक व्यावसायिकांनाही यामुळे दिलासा मिळालाय. Bureau report, Swanand media, Neral.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.